नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar mag ची माहिती. तर चला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, म्हणजेच हॅपी न्यू इयर. तर चला मंडळी, आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे या चालाक प्रियाने म्हणजे तिच्या ताब्यात सगळ्यांनाच घेतलेलं आहे आणि ती सगळ्यांनाच म्हणत आहे की तुमची जी काही आठवणी असेल सायलीची, हा ती या बॉक्समध्ये टाकून द्या. आणि आता मंडळी विमलताई म्हणते की म्हणजे सायलीताईंनी वाढदिवसाच्या वेळी भाजी आणलेल्या होत्या आणि आता ते फ्रीजमध्ये तसेच, मी ते आणू का? तर आता ही प्रिया म्हणते हो आण ना. आणि आता बघा मंडळी, अर्जुनने सगळं ऐकलेलं आहे, म्हणजे अर्जुनला सगळं कळालेलं आहे की ही प्रिया म्हणजे सायलीची सगळी आठवणी जळवत आहे. पण मंडळी अर्जुन आता पूर्णाजीच्या समोर येतो आणि पूर्णाजीच्या समोर सायलीची सगळी आठवणी डिलीट करून टाकतो. म्हणजे त्याच्या फोनमधून त्याचे जे म्हणजे जे काय सायली म्हणजे जे काय सायलीसोबत त्याचे फोटो होते हा ते सगळे तो डिलीट करून टाकतो. आणि आता मंडळी प्रतापराव हे सगळं ऐकतात आणि ते म्हणतात व्हेरी गुड अर्जुन, हा तू हे सगळं स्वीकारलंस म्हणून. तर आता अर्जुन हसत हसत म्हणतो, मंडळी मी तुम्हाला पुढे सांगतो की अर्जुन काय बोलला, पण त्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मंडळी तो म्हणतो, अहो डॅड तुम्हाला कोण बोललं की मी हे सगळं स्वीकारलेलं आहे? असं काहीच नाही आहे, मी हे सगळं नाही स्वीकारलेलं आहे. आणि आता तो म्हणतो, मम्मा या तन्वीला जरासं विचार की ते म्हणजे ते फोटो वगैरे तर डिलीट केले, पण मनातल्या आठवणी डिलीट कशी करणार ती? हा ते तर परमनंटच आहेत ना. आणि आता मंडळी हे ऐकून तर पूर्णाजी आता एकदमच शॉक झालेले आहेत. ते आता अर्जुनकडे बघतच राहतात. आणि आता हा अर्जुन प्रियाला रागामधून बोलतो, अगं तू ते कसे डिलीट करशील ग? आणि मंडळी तो निघून जातो. तर आता मंडळी इकडेच बघा, कुसुमताई कसली तरी तयारी करत आहे, ती काहीतरी सामान वगैरे शोधत आहे आणि सायली तिच्या मागे मागे चहाचा कप घेऊन जात होती. आपण आता कुसुमताई निघालेली आहे. आणि आता मंडळी असं वाटत आहे की काहीतरी गडबड आहे. चैतन्य आता कुसुमताईच्या मोबाईलवर फोन करतो. आपण कुसुमताई वाटतं म्हणजे कदाचित ते मोबाईल विसरलेले आहेत. आणि आता सायली तिकडून फोन उचलते आणि आता हा चैतन्य म्हणतो, अहो हॅलो कुसुमताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर मी या चहाच्या स्टॉलवर उभा आहे, तुम्ही कुठे आहेत पण? आणि आता मंडळी त्याला कळतं की सायलीने फोन उचललेला आहे आणि आता तो तो फोन पटकन ठेवतो. आणि आता मंडळी तेवढ्यात आता कुसुमताईसुद्धा आलेली आहे. आणि आता मंडळी कुसुमताईला एकदम दम लागलेला असतो आणि मग आता कुसुमताई पटकन बोलून टाकते, हाव सायलीचा अर्जुनवर प्रेम आहे हो. आणि आता मंडळी हे ऐकल्यानंतर आता चैतन्य एकदमच शॉक होऊन जातो.
आणि आता तो म्हणतो की काय तुम्ही खरंच बोलतायत, आणि तो नाचायला लागतो मंडळी. आणि आता तो म्हणतो अरे यार सायली वहिनीचं हा जर पहिल्यापासूनच अर्जुनवर प्रेम होतं तर सांगितलं का नाही अर्जुनला हे सगळं. तर मंडळी आता ही कुसुमताई म्हणते की हे सगळं तुमच्या मित्राला पण विचारा जरा. आणि आता चैतन्य म्हणतो अहो हो ना कुसुमताई, मी पण या अर्जुनला किती वेळपासून सांगतो, म्हणजे किती दिवसापासून त्याला सांगतोय की सांगून टाक तुझ्या मनातलं सायली वहिनींना, पण ऐकतच नाही ना आमचा अर्जुन. आणि आता ही कुसुमताईसुद्धा पण म्हटली हा की मी या सायलीला तर सांगून सांगूनच थकले, हा ती फक्त ते थालपीठं करायची, ते हिरवा रंग आवडला म्हणून काय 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 बनवत बसायची. आणि आता मंडळी हे सगळं सांगता सांगता अचानकच सायली आलेली आहे. आणि आता मंडळी सायली आता आल्याच आल्याच म्हणते की अगं काय गं कुसुमताई, तुम्ही दोघं असे कसे काय भेटलात, ते पण देखील आधी ठरवून. आणि आता मंडळी कुसुमताईला काय कळत नसतं की मी काय बोलू. आणि आता सायली कुसुमताईच्या हातात म्हणजे कुसुमताईचा मोबाईल देते आणि म्हणते की तू तुझा मोबाईल विसरलेली आणि त्याच्यावर म्हणजे चैतन्य भाऊजीचा फोन आलेला होता. आणि आता मंडळी चैतन्य आता सायलीला म्हणतो की अहो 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 सायली वहिनी, अहो अर्जुन तुमची खूप आठवण काढत आहे. आणि आता मंडळी ही सायली म्हणते की हा पण त्यांना सांगा की माझी एवढी काळजी नका करू. आणि आता मंडळी हा चैतन्य जरासं जास्तच कॉन्फिडन्समध्ये येतो आणि आता तो म्हणतो अहो मला माहिती आहे सायली वहिनी की तुमचं त्याच्यावर. आणि आता मंडळी तेवढ्यात आता कुसुमताई त्याच्यावर अशी मोठे डोळे दाखवते. आणि मग आता मंडळी चैतन्य आता शांत बसतो. आणि आता मंडळी सायली आता कुसुमताईला म्हणते अगं कुसुमताई तू तर कुठल्या तरी स्वयंपाकाच्या म्हणजे कामासाठी आलेलीस ना. आणि आता कुसुमताई म्हणते अगं हो तू जा ना, आता मी येते मागून. हा मग आता जेव्हा सायली जाते तेव्हा आता मधुभाऊ आलेले असतात. आणि आता मधुभाऊ एकदम असे रागात म्हणतात हा की तू कुठे गेली होतीस, सांग मला कुठे गेली होतीस. आणि आता मंडळी मधुभाऊ असे म्हणतच असतात तेवढ्यात आता कुसुमताई म्हणते की अहो आम्ही मंदिरात गेलेलो. आणि आता मंडळी मग आता मधुभाऊ म्हणतात की अच्छा चालेल चालेल. आणि आता मंडळी ते आता म्हणजे चावी शोधायला लागतात. आणि आता चावी शोधल्यानंतर आता ते सायलीला कोंडून जातात. पण मंडळी तरीसुद्धा म्हणजे कुसुमताई प्रयत्न करत असते. हा ती म्हणत असते की अहो अहो मधुभाऊ तुम्ही एवढे कठोर नका ना वागू, तुम्ही असे का करताय. आणि आता मंडळी शेवटी आता कुसुमताई आणि आता मधुभाऊ निघालेले आहे. आणि आता सायली रडत आहे. आणि आता इकडेच बघा सर्व घरातले सदस्य एकदम शांत आहेत. हा पण आता या म्हणजे आता या प्रियाला मस्करी सुचत आहे. ती म्हणत आहे की अच्छा मी पहिली बोललेला मग मी गाढव.
आणि आता मंडळी कल्पनाताई म्हणते की असे आम्हाला कुठलेच खेळ खेळायचे नाही आहे तन्वी, तू असं नको करू. मग आता अश्विन म्हणतो की अगं अगं मम्मा, आधी आपल्याला हसवायचा प्रयत्न करत आहे ना. मग आता मंडळी इकडेच बघा, आता म्हणजे आता अर्जुन चैतन्याची वाट पाहत असतो आणि आता एकदम गडबडीमध्ये चैतन्य येतो. आणि मग आता हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य तू कुठे गेलेला होता? एकदा आपल्याला जायचं आहे ना कोर्टामध्ये, तुला माहीत नाही का? आणि मग आता चैतन्य म्हणजे आता विषय चेंज करतो. तो म्हणतो की अरे अर्जुन, तुला माहीत आहे का, जर आपल्याला एखादीवर प्रेम असलं ना, मग आपल्याला पहिलं त्याच्या वडिलांची हे म्हणजे आपल्याला वडिलांची हे करायला लागतं, म्हणजे बोलावं लागतं. नंतर मग जाऊन वडील जर खुश झाले तर मग ते आपलं लग्न लावून देतात. आणि आता मंडळी अर्जुन आता समजून जातो की चैतन्याला नेमकं काय बोलायचं आहे. आता तो म्हणतो की अच्छा, मला कळालं आहे तुला काय म्हणायचं आहे, म्हणजे मला पहिला मधुभाऊला मनवावं लागेल काय. आणि आता मंडळी हा चैतन्य म्हणतो की अरे तू असं काहीतरी कर अर्जुन, हा की हा म्हणजे तुमच्या दोघांमध्ये जी मधुभाऊनी हे म्हणजे ही तलवार धरली आहे ना, हा ती मधुभाऊ सोडून टाकेल. अरे काय ना अर्जुन, बाप खुश तर मुलगी पण खुश. आणि आता मंडळी हा अर्जुन म्हणतो, अरे तुला माहीत नाही, जर तुम्हाला हिमालयाला जर मेल्ट करायला काय वस्तू सांगितली ना, मग मी ते पण करेल, पण मधुभाऊला मेल्ट करायचं म्हणजे नको बाबा नको. अरे आणि हे चैतन्य, ते मधुभाऊ मला कोर्टात दिसणार आहे, याच्यामुळेच मला माझ्या पोटात आता गोळा आलेला आहे. अरे आणि तर आता ते सगळ्यांसमोर आता माझ्याशी नीट पण बोलणार नाही रे, माहिती आहे मला. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.